नमस्कार, मी दीपाली आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की व्हिडिओ कसे काढायचे, ते कसे एडिट करायचे आणि म्हणजे थंबनेल कसे बनवायचे. तर आपण हे आज बघणार आहोत. तर मी कोणते कोणते ॲप यूज करते तर बघूया ते ह्या व्हिडिओमध्ये. मी यूट्यूब चॅनल कसा बनवायचा याचा व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, तो तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल तो व्हिडिओ. आणि तो आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून आपल्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तर मी तुम्हाला व्हिडिओ काढताना कोणते कोणते प्रोडक्ट यूज करते आणि कोण मला हेल्प करतं, मी व्हिडिओ कसे काढले स्टार्टिंगचे, हे सर्व तुम्हाला एका व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. पण सुरुवातीला आता मी हे एक जे प्रोडक्ट आहे, जे एक स्टँड आहे, व्हिडिओ स्टँड, हे मी शालीमार मार्केटमधून 50 रुपयाचं घेतलं होतं. अशा प्रकारचं आहे. हे आपण क्लोज ओपन करू शकतो अशा प्रकारे आणि जेव्हा पाहिजे तेव्हा अशा पद्धतीने आपण असं समोर फोन ठेवून अशा पद्धतीने आपण ह्याच्यावर फोन ठेवू शकतो. तर हे मी साधारण शालीमार मार्केटमधनं 50 रुपयाचं घेतलं होतं. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे व्हिडिओ काढताना नेहमी प्रकाशाच्या साईडने बसायचं, म्हणजे जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर अंधार पडत नाही ना आपल्या व्हिडिओला क्लिअरिटी येते. कारण हेही तितकंच जरुरी आहे आपला व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी. कारण आपला व्हिडिओ जेवढा क्लिअरिटी असेल तेवढं यूट्यूब आपला चॅनल म्हणजे व्हिडिओला प्रमोट करतं आणि तेवढं आपला व्हिडिओ हा व्हायरल होत असतो. व्हिडिओ एडिट करायला व्हिडिओ गुरु ॲप यूज करते, तर ते कसं यूज करायचं तर ते आज आपण बघूया. तर सुरुवातीला आपल्याला व्हिडिओ गुरु ॲपमध्ये जायचं, त्यानंतर नाव प्रोजेक्टवर क्लिक करून या ठिकाणी आपण जे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ आहेत जे आपण काढून ठेवलेले आहेत ते पूर्ण आपण व्हिडिओ या ठिकाणी सिलेक्ट करून ॲडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपले हे पाचही व्हिडिओ आलेले आहेत, बघू शकता. हा पहिला व्हिडिओ आहे, हा सेकंड व्हिडिओ आहे, हा थर्ड व्हिडिओ आहे, या ठिकाणी हा चौथा व्हिडिओ आहे, फोर्थ, आणि हा फिफ्थ व्हिडिओ आहे. अशा प्रकारे आपले व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण आलेले आहेत. त्यानंतर आपण अशा पद्धतीने व्हिडिओवर क्लिक करून आणि खाली स्प्लेटवर क्लिक करून अशा पद्धतीने आपण डिलीटवर क्लिक करायचं आणि या ठिकाणी बघू शकता परत स्प्लिटवर क्लिक केलं, या ठिकाणी जो व्हिडिओ डिलीट करायचा आहे त्याच्यावर क्लिक करून डिलीट ऑप्शन केलं. अशा पद्धतीने आपण व्हिडिओ डिलीट करू शकतो जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा. त्यानंतर या ठिकाणी आपण परत इफेक्ट घेऊ शकतो. या ठिकाणी जे आपल्याला इफेक्ट घ्यायचे आहे ते आपण घेऊ शकतो इफेक्टवर क्लिक करून. त्यानंतर आपल्याला पुढे जाऊन फिल्टरवर क्लिक करायचं. फिल्टरवर क्लिक करून सुद्धा आपण या ठिकाणी आपल्याला जसं पाहिजे तसं फिल्टर घेऊ शकतात. आणि परत व्हिडिओच्या सुरुवातीला जाऊन या ठिकाणी आपण हा माईक मिनी म्यूट केला, जो व्हिडिओचा व्हॉइस होता तो. त्यानंतर रेकॉर्डवर क्लिक केलं. रेकॉर्डवर क्लिक केल्यावर आपण या ठिकाणी आपल्याला पाहिजे तसं रेकॉर्ड करू शकतो. आपल्याला जे रेकॉर्ड करायचं आहे व्हिडिओमध्ये ते रेकॉर्ड करू शकतो. त्यानंतर या ठिकाणी मी आता जी रेकॉर्डिंग आहे ती पण स्प्लिटवर क्लिक करून जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी सेपरेट करून घ्यायची. ज्या साईडची डिलीट मारायची आहे सेपरेट केल्यावर त्या साईडला क्लिक करून डिलीट केल्यावर इथे डिलीट होऊन जाते. त्यानंतर पुन्हा जो राऊंड शेप आहे रेकॉर्डच्या बाजूला त्या ठिकाणी आपल्याला मॉन्स्टरचा आवाज, रोबोटचा आवाज, वुमनचा, मॅनचा अशा प्रकारचे आवाज आपल्याला मिळतात चिल्ड्रनचे. आपण त्या आवाजात सुद्धा व्हिडिओ टाकू शकतो ते आवाज पण. आणि त्यानंतर ह्या ठिकाणी मी सेव्ह केलं, या ठिकाणी आपला व्हिडिओ सेव्ह झाला.
अशा पद्धतीने आपण व्हिडिओ एडिट करू शकतो. तर तुम्हाला हे तर कळलं असेल की व्हिडिओ कसा काढायचा, तो कसा एडिट करायचा. तर आपण आता हे बघूया की थंबनेल कसं बनवायचं. तर मी थंबनेल बनवण्यासाठी म्हणजे कॅनवा ॲप यूज करते. तर ते कशा पद्धतीने करते तर ते आज आपण बघूयात.
तर सुरुवातीला कॅनवा ॲपमध्ये जायचं, त्यानंतर सर्चवर क्लिक करायचं, त्यानंतर या ठिकाणी यूट्यूब थंबनेल सर्च करायचं. त्यानंतर सर्च केल्यावर ह्या ठिकाणी आपल्याला जे यूट्यूब थंबनेल ऑलरेडी तयार आहेत ते थंबनेल दिसतात. ठिकाणी जसं थंबनेल बनवायचं आहे त्या थंबनेलवर आपण क्लिक करायचं. सपोज आता मला हे थंबनेल बनवायचं आहे तर मी आता या ठिकाणी क्लिक केलं. त्यानंतर या ठिकाणी फोटोवर क्लिक करून खाली रिप्लेस केलं. रिप्लेस केल्यावर या ठिकाणी आपली गॅलरी ओपन होते. या ठिकाणी आपण कॅमेरा पण ऑन करून आपला म्हणजे जो फोटो आहे तो घेऊ शकतो. पण जर गॅलरीतला फोटो घेतला तरीही चालतं. सपोज आता मला हा फोटो घ्यायचा आहे तर मी या ठिकाणी हा फोटो घेईन. त्याच्यावर क्लिक करून या ठिकाणी आपला फोटो आहे. या ठिकाणी नावावर क्लिक करून आपण इथे नाव चेंज करू शकतो अशा पद्धतीने.
सपोज मला इथे माय फर्स्ट व्लॉग टाकायचा आहे, तर मी या ठिकाणी माय फर्स्ट व्लॉग अशा पद्धतीने टाकलं आणि बघू शकतात जसं पाहिजे तसं आपण या ठिकाणी लावू शकतो नाव, जसं पाहिजे तसं व्यवस्थित आपण आपल्या पद्धतीने करून घ्यायचं. त्यानंतर वरती डाउनलोडचं ऑप्शन असतं, त्याच्यावर आपण क्लिक करायचं आणि या ठिकाणी आपला फोटो सेव्ह होत आहे. अपलोडवर नाही क्लिक करायचं आहे, डाउनलोडवर क्लिक करायचं आणि या ठिकाणी आपला फोटो सेव्ह झालेला आहे गॅलरीमध्ये. हे बघा, अशा पद्धतीने आपण एकदा गॅलरीत जाऊन चेक करूया. हे बघा, आपला फोटो गॅलरीत आलेला आहे. आपलं थंबनेल रेडी आहे बनवून.
कॅनवा ॲपमधून आपण न्यू म्हणजे पेड करून हे सगळ्यांसाठीच बनवू शकतो, पण जे न्यू यूट्यूबर आहे त्यांना अजिबात आयडिया नाही आहे की आपण कसं एडिट करायचं, कशा पद्धतीने आपण म्हणजे करू शकतो. तर त्यांच्यासाठी कॅनवा ॲप हे बेस्ट आहे. कॅनवा ॲपमध्ये म्हणजे आपण जे न्यू यूट्यूबर आहे ज्यांना अजिबात म्हणजे कसं बनवायचं, म्हणजे कसं एडिट करायचं, कसं थंबनेल बनवायचं ते अजिबात माहिती नाही आहे, ते म्हणजे आपण कॅनवा ॲपमधून ते जे बनवलेले असतात थंबनेल ते घेऊन त्याच्यामध्ये आपल्या पद्धतीने नाव एडिट करू शकतो, त्याच्यातले फोटो एडिट करू शकतो. तर ते जे म्हणजे जे नवीन यूट्यूबरच आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. असं काही नाही आहे जे पेड करून पण करू शकतात, पण मग मी पिकार्टवरून पण कसा करायचा व्हिडिओ एडिट हेही दाखवलेलं आहे. तोही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे, तर तो पण तुम्ही नक्की बघा. तर त्या व्हिडिओला पण रिस्पॉन्स चांगला द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला देखील आणि बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून आपल्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.